जेवणाचा काय प्लॅन आहे?
आज वडा सॅम्पल आहे. सो मी सॅम्पलसाठी डाळ आणि टोमॅटो एकत्र करून थोडे हळद घालून शिजवून घेणार आहे त्याला. नमस्कार मंडळी, आज बघणार आहे आपण सांबर वडा म्हणजे कटवडा. ते तिखट नसणार आहे. साहित्य काय घेतले बघा इथे. मी मोहरी घेतलेली आहे, थोडंसं जिरा आहे, थोडंसं कढीपत्ता घेतला आहे, इथं आपला खडा आहे आणि कांदा चिरून घेतलेला आहे तो बारीक असा. चला आता मग सुरुवात करूया. तेल कडलं की थोडीशी मोहरी, जिरा आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आपल्याला यामध्ये. सोबतच आपण टाकणार आहे कांदा बारीक चिरलेला आणि कांदा खूप छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. बघा मी तेलामध्ये कांदा परतणार आहे. त्यामध्ये आपण घालणार आहे कांदा छान भाजलाय. त्यानंतर मी थोडंसं हिंग घालणार आहे, अगदी पाव चमचा. मला प्रॅक्टिस असल्यामुळे मी अंदाजे घालते. इथे बघा, इथे आपण हळद घालणार आहे, ती पण थोडीशी किंचित हळद घालायची आहे. घरगुती हळद असल्यामुळे कलर खूप डार्क पिवळा येतो माझ्या हळदीला. बघा छानसा कांदा भाजल्यानंतर काय करायचं आहे आपण यानंतर आता थोडंसं एक खडा आहे, म्हणजे आपली जी चटणी असते ना सल मिरची आणि लसणाचा ठेचा, तो यामध्ये घातलेला आहे. चमच्याभर साधारण घालायचा आहे. कटवडा ऑलरेडी तिखट असल्यामुळे थोडंसं कमी वापरायचं तिखट इथं. आणि जर लहान मुलं खाणार असेल तर हा स्किप केला तरी चालेल. बघा आणि आता काय करायचं आहे, बटाटा आहे ते कुस्करून टाकायचे आहे, जेणेकरून तुम्हाला परत गोळे बनवताना काही प्रॉब्लेम येणार नाही. बघा मी छान असे शिजलेले बटाटे कुस्करून टाकत आहे इथे. अशा तऱ्हेने आपले बटाटे झालेले आहेत कुस्करून यामध्ये. तुम्ही हलवून परतून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचं आहे यामध्ये. चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे यामध्ये. मी शक्यतो काळा नमकच वापरते बऱ्यापैकी, आता टेस्टला खूप छान येतो म्हणून. थोडीशी कोथिंबीर टाकून आपण मस्त असलेले एक वाफ काढून घ्यायची आहे इथे. तेल गरम झालेलं आहे आपलं. यामध्ये मी टाकलेलं आहे थोडीशी मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर तर थोडेसे जिरेचा वापर केलेला आहे यामध्ये बघा. आणि त्यानंतर थोडासा कढीपत्ता घालून आपल्याला एक छान अशी फोडणी द्यायची आहे आपल्याला इथे बघा. आणि फोडणी चांगली कडकडून द्यायची आहे, त्याशिवाय टेस्ट चांगली येत नाही. त्यानंतर घरगुती कांदा लसूण मसाल्याचा वापर मी इथे केलेला आहे बघा इथे. थोडासा जर घालायचा आहे आपल्याला इथे. आणि त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च पावडरचा वापर करायचा आहे बघा थोडासा कटासाठी. याने तिखट पण खूप लागणार नाही, छान असा हे येईल कट येईल बघा. छान असा आपला कट तयार करून घेतलेला आहे, थोडंसं भाजायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर मी इथं ऑल इन वन ग्रेव्ही घातलेली आहे, ती पण आपल्याला ॲड ॲड करून घ्यायची यामध्ये बघा.
आणि हे बघा शिजलेलं मगाशी जे सांबर होतं ना ते यामध्ये घातलेलं आहे मी. आणि मस्त असं भरपूर असं पाणी ओतून घ्यायचं आहे आपल्याला त्यात. इथे एक छान अशी उकळी काढून घ्यायची आपल्याला इथे. थोडासा सांबर मसाला घालायचा आहे, जास्त वापरायचा नाहीये, साधारण पाव. चवीप्रमाणे यातमध्ये मिठाचा वापर मी केलेला आहे बघा, मोठं मीठ वापरलेलं आहे इथे. आणि आपली बटाट्याची पण भाजी खूप छान पद्धतीने तयार झालेली आहे बघा. थोडीशी गार करून घ्यायची आहे आपल्याला. आपल्या कटाला उकळी आले बघू शकता इथे. आणि मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे, आपला कट तयार झालेला आहे बघा इथे. आणि एक वाटी बेसन घेतलं आहे, त्यामध्ये बघा अर्धा चमचा आपण इथे बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, साधारण पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मिठाचा वापर केलेला आहे इथं आपण. आणि पाणी घालून हळूवारपणे आपण ह्याला भिजवून घ्यायचं आहे बघा. जास्त घट्ट पण नको, जास्त पातळी पण नको, जेणेकरून वडं खूप छान आपल्या येतील डंप करण्यासाठी त्यामध्ये बघा. आता हे पीठ घट्ट झालेलं आहे, थोडंसं पाणी घालून आपण त्याला पातळ करणार आहे. हळूवारपणे करा, होऊन जाईल ते. हे असं पीठ पाहिजे, जास्त घट्टही नको पातळही नको. आणि आपण हे आता बाजूला ठेवायचं, गुठळ्या पूर्णपणे मोडलेल्या आहेत बघा, बघू शकता इथे आपण. आणि साधारण छोट्या आकाराचे आपल्याला वड्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत बटाट्यासाठी बघा. आपले राऊंड राऊंड शेपमध्ये असे लाडू करून घेतलेले आहेत भाजीचे. आणि वड्या सोडण्यासाठी आपण गोल करून घेतले आहे, साधारण मोठा असावा मीडियम साईजमध्ये, लय छोटे पण नको. आणि अशा तऱ्हेने माझे वडे बनवून झालेले आहेत बघा. दोन बटाटा यूज केला होता, त्यामध्ये माझे साधारण आठ वडे आरामात झालेले आहेत बघा. इथे एक छोटासा झालेला आहे, किंवा मी असं करते दोन मोठे करून घेते व्यवस्थित असे, ठीक आहे. समान आकाराचे सात झालेले वडे. आता आता आपण काय करायचं आहे, या पिठामध्ये तेल इथे कडलेलं आहे आणि आता वडे आहेत ते पूर्णपणे पिठामध्ये असे व्यवस्थित फिरवून डंप करून घ्यायचे त्याला. आणि असं अलगद असं त्याला सोडून घ्यायचं आहे बघा. मी अलगद असं सोडून घेणार आहे त्याला. अशा रीतीने सगळे वडे तुम्हाला सोडून घ्यायचे आहेत.
आणि थोडंसं तेलाचा वापर जास्त लागतो इथे वडा पूर्णपणे हे होण्यासाठी, नाहीतर असं बघा माशासारखं होऊन जाईल, पीठ पूर्ण पसरतं बाजूलाच आणि वडा साईडला राहतो आपला. एका टायमाला मी चार वडे त्यामध्ये घालणार आहे बघा. थोडंसं पळीनं आपण ह्याच्यावरून तेल घालायचं आहे जेणेकरून ते फुटणार नाहीत आपल्या असे वडे, जेणेकरून पसरणार पसरायचं तर बंद होईल ॲटलिस्ट ते. आणि कमी गॅसवरच करायचं आहे जेणेकरून आपले पटकन करपणार नाहीत, आतपर्यंत आरामात व्यवस्थित भाजले जातील. बघा मी असं तेल घातलेलं आहे सगळीकडे आणि ते फुटायचं आहे ते बंद केलेलं आहे. ते जास्त करपले नाहीत, कमी गॅसवर छान भाजतात वडे आपले. आणि आता वडे भाजल्यानंतर मी इथे काढत आहे आहे तोच मी कढईचा वा वापर केलेला आहे बघा. इथे वडे कसं सेपरेट भांडे मी घाण केलं नाही आहे, जास्त भांडे पण आपल्याला घाण करायचे नाही, अशा पद्धतीने स्वयंपाक करायचा जेणेकरून आपला ताप कमी होईल. आणि मस्त असे वडे मी साईडला काढलेले आहेत. तुम्ही झाडाचा वापर केला तरी चालेल, मी आपलं छोटंसं जे आहे पळी त्याचाच वापर केलेला आहे काढण्यासाठी. ते आरामात वडी वडे खूप छान निघलेले निघलेले आहेत बघा आपले इथे. आणि हे थोडंसं राहिले ते तेच थोडंसं बाजूला काढायचं, आरामात निघून जाते. ओके, किती परफेक्ट आहे बघा, व्यवस्थित असे सात वडे तयार केलेत आणि सो सोबत मी एकच असं घातलेला आहे भजी बघा. छान असे वडे परफेक्ट झालेले आहेत आपले, जेणेकरून आठ वडे होतील. झालेला आहे बघा. हे बघा कसा वेगळा आकाराचा भजी, बेडकासारखा काय माशासारखा माहित नाहीये, पण असा वेगळाच टाईपचा भजी तयार झालेला आहे.
बेडूकच झाला इथं.
त्याला शेप खूप छान आले.
सॅम्पल हे आहे ना.
हा हे सॅम्पल आहे बघा, मस्त असा कट आलेला आहे सॅम्पल आणि हे वडे तयार आहेत आपले.
चला ताट करा, ताट करा.
बघा आता मी कसं सॅ छान असं सॅम्पल आपलं रेडी तयार झालेलं आहे, वडे पण तयार आहेत. आणि आता मस्त असं मी सॅम्पल देणार आहे यामध्ये बघा. मोस्टली काय करायचं आहे, पसरटच भांडं घ्यायचं आहे असं बघा, आणि थोडासा कट टाकून घ्यायचा आहे आपल्याला. हे दिसायला जरी खूप लाल किंवा कट दिसत असेल ना, पण हे तिखट जास्त नसणार आहे, कारण काश्मीर लाल मिरची वापरलेली आहे ते. आणि इथं ताट तयार झालेलं आहे बघा आपलं, मस्त असं कटवडा आहे ते.